नेवासा पोलिसांचे तीन अधिकारी, सोळा पोलीस व तीस होमगार्ड असलेल्या पथकाने अचानक नाकाबंदी केली. यात वकील, पोलीस, डॉक्टरसह राजकीय पुढाऱ्यांच्या गाड्यांच्या तपासण्या केल्यामुळे नाकाबंदी कशासाठी असा सवाल वाहनधारकांसह सर्वांना पडलाय.
तर नेवासा शहरामध्ये अचानक पोलीस प्रशासनाकडून नाकाबंदी अ, करण्यात आलेली आहे. यामध्ये विशेष असं की स्वतः पोलीस निरीक्षक या नाकामध्ये ब- नाकाबंदीमध्ये सहभागी आहे. माझ्यासोबत आहेत या नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक म्हणजे धनंजय जाधव साहेब. जाधव साहेब, अचानक ही नाकाबंदी सुरू केली, याचा मागचा उद्देश आणि काय कारण आहे?
याला सरप्राईज नाकाबंदी असे म्हणतात. तसा नाकाबंदीचं करणं हे पोलिसांचं दैनिक रुटीन काम आहे, परंतु ही सरप्राईज नाकाबंदी यासाठी आहे की अशा नाकाबंदीमध्ये काही चोरीची वाहनं असतील, पाहिजे फरारी गुन्हेगार असतील, काही चोरीचा माल असेल, घरफोडी करणारे असतील, संशयित साथी सा साथीदार असतील, काही हत्यारं असतील, अवैध शस्त्रास्त्र असतील, आर्म ॲक्ट खाली जे अ, गुन्हे असतात किंवा अग्निशस्त्र ज्याला आपण म्हणतो अशी काही शस्त्र असतील, दारू, गांजा अशा काही वस्तू असतील संशयास्पद चोरीच्या, ज्या कायद्याच्या अंतर्गत गुन्हा समजला जातात, अशा तपासणीदरम्यान अशा वस्तू लोक पाहिजे असणारे आरोपी गुन्हेगार मिळून येतात, म्हणून ही सरप्राईज नाकाबंदी असते. आणि विशेषतः जी वाहन चोरी होते, वाहन चोरीवर जर नियंत्रण करायचं असेल तर ह्या नाकाबंदीचा फार मोठा उपयोग होत असतो. म्हणून मी नेवासाकरांना आणि अ, हे जो व्हिडिओ जो बी कोणी बघत असेल अशा नागरिकांना मी सांगू इच्छितो की जेव्हा अशी नाकाबंदी असते तेव्हा पोलिसांना सहकार्य करू दिलं पाहिजे, कारण जेव्हा आपली गाडी वाहन चोरीला जातं तेव्हाच आपली मानसिक स्थिती काय असते हे आपण समजून असं समजावं की आपली गाडी चोरीला गेलेली आहे आणि पोलीस ती गाडी आता शोधत आहेत, म्हणून पोलिसांना सहकार्य करणं नागरिकांचं कर्तव्य आहे आणि नागरिकांनी जनतेने ते करावं, पोलिसांना सहकार्य करावं असं मी या निमित्तानं आवाहन करतो.
तर निश्चितच अचानक सरप्राईज नाकाबंदीने वाहन चालकांची नक्कीच या ठिकाणी धाबे दणाणले आहेत आणि जो तो आपल्या शिस्तीत आणि कायद्याचं पालन करून या ठिकाणी वाहन चालवण्याचा प्रयत्न करतो आहे. Rashtra Sahyadri नेवासा, सोपान भगत.